नमस्कार मित्रांनो, एका नवीन व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. जिथे तुमची उपस्थिती महत्त्वाची नसते, जिथे तुमची कदर केली जात नाही व जिथे तुमचा आदर केला जात नाही, अशा ठिकाणी जाऊन तुमची शक्ती आणि वेळ वाया घालवू नका. जीवन हे खूप छोटेसे आहे, म्हणून अशा लोकांसोबत जगा जे तुमची कदर करतात. लोकांवर विश्वास ठेवणे आपल्यासाठी सोपे असते, पण त्या विश्वासाची कदर लोकांद्वारे करणे खूप अवघड असते. आयुष्यात वेळेसारखे बना. ज्याला तुमची कदर नाही, पर्वा नाही, त्याला भेटू नका. तिथे जा जिथे तुमचा सन्मान आणि स्वागत प्रेमाने केले जाते. जिथे तुमचा आत्मसन्मान कमी होत असेल अशा ठिकाणी जाऊ नका. या जगात अभिमानाने व अहंकाराने भरलेल्या लोकांची संख्या कमी नाही. त्यांच्याबरोबर दिसण्यावर जाऊ नका. त्यांचे वैभव हवा भरलेल्या फुग्यासारखे असते. जे मुळातच नसते ते फुगून तुम्हाला दाखविले जाते. तुम्ही त्याला भुलू नका. तुम्ही आहे तसेच राहा व वागा, पण एकदम टोकाची भूमिका घेऊ नका, कारण याला अपवाद पण आहेच. जिथे तुमचे नातेसंबंध दृढ असतात व जेथे लोक तुमच्यापेक्षा वयाने किंवा कर्माने मोठी असतात, अशा ठिकाणी तुम्ही मान अपमानाचा विचार न करता आवर्जून जायला पाहिजे. अशा वेळी नम्र राहा व शांत राहा. मित्रांनो, आशा करतो आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. कृपया आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहा. तसेच व्हिडिओला लाईक व शेअर करा. तसेच चॅनलला नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.